पदवीधर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे महायुतीचे उमेदवार युवा तळपदार लोकप्रिय नेते निरंजन डावखरे यांना पदवीधर विधान परिषदच्या निवडणुकीमध्ये पालघर जिल्ह्यातनं मोठं यश मिळणार आहे या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष भरत राऊतजी आणि आमची टीम आमचे खासदार हेमंत सौराजी असतील मान्य रवींद्र चव्हाणांच्या नेतृत्वामध्ये ही टीम काम करत आहे मला विश्वास आहे प्रचंड मोठा यश पालघर जिल्ह्यातनं मिळेल आमच्या टीमने आज संपूर्ण नियोजन केलं आहे आणि पुन्हा एकदा एक्कावन्न टक्केच्या वर मतं घेऊन निरंजन डावकरे या मतदारसंघातून निवडून येतील मोदीजींच्या विकसित भारताचा संकल्प करता निरंजन डावखरे यांची निवडणूक महत्त्वाची आहे आणि मोदीजींनी जो संकल्प केला आहे महाराष्ट्राचा विकासाचा आणि देशाचा विकासाचा इकडे हेमंत सवरा असतील आमचे निरंजन डावखरे असतील हे सर्व हा जो विकास आहे मोदी यांच्या पुढच्या पाच वर्षाची विकासाची कामं आहेत पालघर जिल्ह्याच्या आदिवासी समाजापर्यंत समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम करतील असा मला विश्वास आहे आणि शंभर टक्के निवडणूक चांगल्या मताने मी जिंकते साहेब मध्ये सुद्धा भाजप लढणार का पदवीधर मतदारसंघात मुंबईमध्ये किरण शेलार आमचे उमेदवार आहे तिथे आम्ही त्यांना उमेदवारी दिली आहे आणि मला वाटतं महायुक्तीमध्ये आम्ही सर्व एकत्र लावू शरद पवारांनी आज वक्तव्य केलेलं आहे की आपल्याला माहितच आहे की चार महिन्यात द्या चार महिन्यात हे सरकार बदलून टाका त्याच्यावर काय आपलं म्हणतात महाविकास आघाडीने मागासवर्गीय जनतेला सांगितलं की मोदीजी आले तर संविधान बदल आत्ता मतदान झाल्यानंतर भाग मतदान झाल्यानंतर मागासवर्गीय समाजाला जे कन्फ्युजन निर्माण झालं आत्ता लोकांना पश्चाताप होतो आहे बा, की मा माननीय मोदीजीला मत न दिल्यामुळं काय नुकसान होणार आहे मोदीजी कधीही संविधान बदलणार नव्हते मोदीजींनी संविधान हातात घेऊन एन डी एचे नेते म्हणून पुन्हा काम सुरू केलं आहे आणि जे कन्फ्युजन जनतेच्या मनात तयार केलं जे आमच्या विरुद्ध एक षडयंत्र तयार केलं आमच्या निवडणूक उमेदवाराच्या विरुद्ध षडयंत्र केलं जात पात धर्माच्या आधारावर मतं मागितले आणि जाती जातीमध्ये तेढ लावण्याचा प्रयत्न केला आदिवासी समाजाला सांगितलं की आदिवासीचे आम्ही हक्क काढून टाकू म्हणजे मोदीजी आदिवासीचे हक्क काढणार असं जे कन्फ्युज केलं मला वाटतं आता जनतेला हे समजलेलं आहे हे कितीही फिरले तरी आता महाराष्ट्राची जनता ही कन्फ्युजनच्या बाहेर निघाली आहे जनता कन्व्हेन्स होईल आणि मोदीजींच्या पुढच्या पाच वर्षाचे विकास काम जर थांबवायचे नसेल यांना मत देणं म्हणजे मोदीजींचे काम थांबवू नये उद्या जर हे निवडून आले तर विकास काम थांबतील हे निवडून आलं तर पाच वर्षाच्या मोदींच्या सरकारचा फायदा महाराष्ट्राला होऊ देणार नाही आणि म्हणून महाराष्ट्राला मोदी सरकारचा फायदा करण्याकरता मोदी सरकारच्या विकास कामाकरता महाराष्ट्र मोदींच्या मागे उभा राहील महाराष्ट्र पुन्हा एकदा या जातीवादी शक्तीला उद्ध्वस्त करणं असं मला वाटतं लोकसभा